आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek N S S.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
क्रीडा भारती आणि भुसावळ शहराची समिती, शिवजन्मोत्सव समिती या दोघांच्या समन्वयाने दिनांक सोळा मार्च रोजी सकाळी सहा वाजता नाहटा कॉलेज चौफुली ते शिवाजी महाराज स्मारक स्टेशन रोड या प यापर्यंत
त्या नोंदणीमध्ये सर्वात मोठा विषय की निशुल्क आहे, तुम्ही या आणि महाराजांसाठी पळा.
पावनखिंड दौड़ आयोजित केलेली आहे.
पावनखिंड दौडमध्ये सहभाग घेणारे त्याच्यासोबत त्यांचं उत्सुकता वाढवण्यासाठी प्रत्येक भुसावळकरांनी त्या दिवशी सकाळी सहा वाजता रोडावरती येऊन दोन्ही कडेला उभे राहून जर त्यांचं स्वागत केलं तर याच्यापेक्षा मोठी जन्मोत्सव शिवाजी महाराजांचा राहणार नाही असं मला वाटतं.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
पत्रकार परिषद समाप्त.
येणाऱ्या सतरा मार्चला शिवजन्मोत्सव जो सर्व भुसावळकर मिळून करणार आहे त्यामध्ये अजून एक कार्यक्रमाची भर सर्व समिती आणि क्रीडा भारतीचे एक ग्रुप मिळून आम्ही एक करत आहे, पावनखिंड दौड़. ही सोळा तारखेला सकाळी सहा वाजता नाहटा कॉलेजवरनं सुरुवात होईल. भगवा ध्वज घेऊन जे आपल्या शिवस्मारक आहे रेल्वे स्टेशनापर्यंत तिथपर्यंत ती दौड आहे. त्यात महिलांचा वेगळा गेट गट केलेला आहे आणि मुलांचा आणि पुरुषांचा वेगळा गट केलेला आहे. त्यात समितीतर्फे महिलांसाठी वेगळे पारितोषिक आणि मुलांसाठी वेगळे पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे. पहिला क्रमांक, दुसरा क्रमांक, तिसरा क्रमांक असे तीन क्रमांक बक्षीस देण्यात आला देण्यात येणार आहे. त्यात पहिलं बक्षीस सात हजार एकशे अकरा आहे, दुसरं बक्षीस पाच हजार एकशे अकरा आहे आणि तिसरं बक्षीस तीन हजार एकशे अकरा असे तीन तीन बक्षीस एकूण सहा बक्षीस आहे. जे बी यात भाग घेणार त्यांना प्रत्येकाला प्रमाणपत्र मिळणार आहे. तरी याच्या नोंदणीसाठी आम्ही ग्रुपवर नंबर टाकलेले आहे आमच्या ग्रुपचे, त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. गुगल फॉर्म तयार केलेला तो भरू शकता. एखादी वेळा या दोन्ही गोष्टी जर नाही करू शकले तर सोळा तारखेला नाठा चौफुलीवरती येऊन तेथील आमच्या समितीला भेटून तिथं ऑन the spot direct तुम्ही तुमची नोंदणी करू शकता. त्या नोंदणीमध्ये सर्वात मोठा विषय आहे की निशुल्क आहे. तुम्ही या आणि महाराजांसाठी पळा. बस आम्ही सर्वांना हेच आवाहन करू की या आणि पळा आणि काहीतरी भुसावळकरांना वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आम्ही. त्यामध्ये तुमच्या सर्वांचा सहभाग आवश्यक आहे. जेवढे आपल्या पावनखिंड दौडमध्ये सहभाग घेणार आहे त्याच्यासोबत त्यांचं उत्सुकता वाढवण्यासाठी प्रत्येक भुसावळकरांनी त्या दिवशी सकाळी सहा वाजता रोडावरती येऊन दोन्ही कडेला उभे राहून जर त्यांचं स्वागत केलं तर याच्यापेक्षा मोठी जन्मोत्सव शिवाजी महाराजांचा राहणार नाही असं मला वाटतं. जय शिवराय.
श्री शिवराय. पावनखिंड दौड़ जो दोन हजार पंचवीस जन्मोत्सव समितीद्वारा आयोजित व क्रीडा भारती यांच्या संयुक्त विद्यमानाने जे आयोजित करण्यात आलेली आहे, त्याच्या फॉर्म फिलअपसाठी तुम्हाला जे नाव आहे Varun Ingale sir, Shri B N Patil sir, Shri Dipesh Sonar sir, Shri Mamta Jangid, Harshal Patil, Sandeep Patil, Shri Lokendra Bugle व समितीचे समितीचे राहुल तायडे, रवी लेकुरवाळे, नितीन धांडे, किरण कोलते, राहुल बोरसे, मुकेश गुंजाळ, निर्मल भाऊ कोठारी, निलेश चौधरी, गोलू, मिलिंद कापले, हर्षल पाटील, किरण मिस्त्री यांच्याशी तुम्ही समितीच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याला किंवा शिवप्रेमीला तुम्ही संपर्क करू शकता. जय श्री शिवराय.
सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व.
दिनांक सतरा मार्च रोजी तिथीनुसार शिवजन्मोत्सव भुसावळ शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला गेला पाहिजे. हिंदवी स्वराज्याबद्दल राजांनी जे काम केलेलं आहे ते पुढील काळामध्ये जाणं आवश्यक आहे आणि त्याकरता हिंदू समाज हा एकत्र झाला पाहिजे. आणि म्हणून क्रीडा भारती आणि भुसावळ शहराची समिती शिवजन्मोत्सव समिती या दोघांच्या समन्वयाने दिनांक सोळा मार्च रोजी सकाळी सहा वाजता नाहटा कॉलेज चौफुली ते शिवाजी महाराज स्मारक स्टेशन रोड या प यापर्यंत पावनखिंड दौड आयोजित केलेली आहे. यामध्ये पुरुष आणि महिला या दोन्ही गटांनी सहभागी व्हायचं आहे. शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्यासाठी काम केलं आहे त्यामध्ये पावन क्रीडा भारतीने सुद्धा एक विशेष उद्देश डोळ्यासमोर ठेवलेला आहे, तो म्हणजे समाजातील सर्व घटक हे क्रीडांगणावर आले पाहिजे, खेळले पाहिजे आणि तंदुरुस्त राहिले पाहिजे. कारण आपण बघितलं आहे की पावनखिंडीमध्ये ज्या वेळेला शिवाजी महाराजांचे सेनापती आणि आदिलशहाचा जो सैनिक होता किंवा आदिलशहाचा जो सेनापती होता मसूद यांच्यामध्ये जे युद्ध झालं होतं, पन्हाळगडावरती जो लढा झाला होता, वेढा देऊन तिथून शिवाजी महाराज निघाले होते आणि त्यांना विशाळगडावर पोहोचायचं होतं. त्यामध्ये ते सुरक्षित पोहोचावेत याकरता पावनखिंडीमध्ये किंवा घोडखिंडीमध्ये मध्ये बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सर्व मुघलांना अडवून धरलेलं होतं आणि छत्रपती शिवाजी महाराज हे सुरक्षित विशाळगडावर कसे पोहोचतील यासाठी प्रयत्न केला होता. हे सगळं करू शकले होते ते त्यांच्या शरीराच्या आणि शक्तीच्या शरीराच्या आणि शक्तीच्या क्षमतेवरती. त्यामुळेच आजची पिढीसुद्धा त्या पद्धतीने घडावी या उद्देशाने आपण दिनांक सोळा मार्च रोजी भुसावळ शहरातील सर्व घटक सहभागी व्हावेत म्हणून पावनखिंड दौडीचा आयोजन केलेलं आहे.
यामध्ये सहभाग घेत असताना कुठे नोंदणी करावी, कुठे जा- काय संपर्क साधावा?
नाव नोंदणीसाठी आपण या ठिकाणी एक गुगल फॉर्म दिलेला आहे, तो शहराच्या विविध ठिकाणी दिलेला आहे. ऑनलाईन नोंदणीसुद्धा यामध्ये होते आहे. त्याचप्रमाणे शहरामध्ये विविध ठिकाणी जागृतीसाठी बॅनरसुद्धा लावलेले आहेत, त्यावरती कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, त्यांच्याशी संपर्क केल्यावर सुद्धा आपल्याला या कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती मिळू शकणार आहे.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
दिवंडी दिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आला.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek N S F.
बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
राजांचं शिलेदार आम्ही. आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
भिवंडी भिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आला.
शिवछत्रपती महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
लोकमाता पहिली धनगराची हजीजी, लोकमाता पहिली धनगराची हजी जी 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 जी.
जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कब्र में लेते हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो. शूल धरोहर पास उसके तू क्या मैं क्या, हट जा हट जा. सीना ठोक कर टक्कर से पूरे धूमधाम भीड़ पत्थर से एक लहर फूट फट भीतर से उन्हें फाड़ फाड़ के समा
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
रणकाल खड़ा रणधीरा, रंग जीत लिया वीरा, रख झाड़ियों को रख चीरा, मिट्टी ने उगला एक हीरा, पत्थर के घर्षण से आग उगले अंगार बरसना, रणभेरी नाद बिजली के भांति गूंजे है गर्जना.
यारी को निभाना किरदार है इसका. हाँ, भोगी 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 बोल अपने दुश्मन है जो भी. हाँ, भोगी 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 तंदर तंदर तंदर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.